नमस्कार, सुप्रभात.
आपण कितीही प्रयत्न केले तरी कुणाचा स्वभाव बदलू शकत नाही, कारण कांद्याला कितीही प्रेमाने हाताळा, हळूवार कापा, तरीही तो कांदा डोळ्यांतून पाणी काढतोच. सत्य हे शाश्वतच असतं, ते अनेकदा मौन पाळतं. तर खोटे क्षणभंगूर असते, पण त्याचा आवाज मात्र अधिक असतो. कोणाच्या जिव्हारी लागतील असे शब्द बोलून त्याला दुःख देऊ नका, कारण आग जरी थंड झाली तरी निखारा मात्र काही काळापर्यंत जळत राहतो. जेव्हा सर्व काही हरल्यासारखे तुम्हाला वाटेल तेव्हा नेहमी लक्षात ठेवा, एक कासवसुद्धा शर्यत जिंकू शकते, कारण ते कधीच आपले चालणे थांबवत नाही. बाहेर डोकावताना आपल्या मनाच्या खिडकीची काच स्वच्छ असेल तर बाहेरचं जग अधिक सुंदर आणि चांगलं दिसेल. स्वतःला कधीच गरीब अथवा श्रीमंत समजू नका, कारण भाजीतलं मीठ आणि भाकरीचं पीठ सगळ्या घरात सारखंच असतं. भाव कळण्यासाठी मन असावं लागतं, वेदना कळायला संवेदना असावी लागते, वेद किंवा देव कळायला श्रद्धा असावी लागते, माणूस कळायला माणुसकी असावी लागते, चांगले जगायला चांगले विचार असायला लागतात आणि भरभरून जगण्यासाठी जीवाला जीव लावणारी माणसं असावी लागतात.
धन्यवाद.